नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी नागेश शेंबेवार मागील 30 वर्षापासून जमिनी स्तरावर शेतकऱ्यांसोबत काम करतोय. काम करत असताना ज्या काही गोष्टी मला शिकायला भेटल्या, शेतकऱ्याकडून शिकायला भेटल्या, त्याच्यामध्ये काही सुधारणा करून काही अनुभव माझा, काही शिक्षणाचा अनुभव, काही शेतकऱ्यांचा अनुभव, सध्या काय चालू आहे, वातावरणाचा अनुभव, हे सगळं बघून घेऊन मी एक असा एक डाटा बनवलेला की बाबा तुरीचं दुप्पट उत्पादन येण्यासाठी काय करायला पाहिजे, काय केलं तर दुप्पट येईल. तर त्याच्याविषयी आज बोलू आपण. आता जमीन मध्यम ते भारी काळी कसदार, पाण्याचा उत्तम निचरा होणारी असावी. पाणथळ चोपण क्षारयुक्त जमिनीत पेरणी करू नये. पेरणीची वेळ जूनचा 15 व जुलैचा पहिला आठवडा हे तुम्ही टोकन लावा किंवा पेरा. तर तुरीच्या काही जाती आहेत, त्याच्यामध्ये बऱ्याच जाती आहेत, त्याच्यामध्ये पिकाचा कालावधी दिलेला आहे. त्यानंतर उत्पन्न प्रति क्विंटल किती आहे जातीनुसार, वैशिष्ट्य काय खास त्या जातीचे काय वैशिष्ट्य आहे, आणि त्यानंतर लागवडीचा प्रदेश कोणत्या आपल्या याच्यामध्ये एरियामध्ये, मराठवाड्यामध्ये कोणते येते, पश्चिम महाराष्ट्र कोणतं येतं, विदर्भात कोणती व्हरायटी चांगली येते, याच्यानुसार त्या जाती आहेत. ते परत परत तुम्ही हे रिपीट करून पाहू शकता. त्यानंतर खत, शेणखत किंवा कंपोस्ट खत एकरी 5 टन, रासायनिक खत मात्रा प्रति हेक्टरी खताचा डोस द्यायचा आहे. हेक्टरी याला 2.5 भागिले 2.5 एकर एकर केलं तर तुम्हाला एकरी मात्रा निघते. म्हणजेच 55 किलो युरिया, सुपर दाणेदार 300 किलो किंवा 125 किलो DAP, 50 kilo potash आणि सल्फर 10 किलो. सल्फर हे कंपल्सरी टाकायचा, कारण का तुम्हाला क्वालिटीच पाहिजे असेल, तुरीचं उत्पन्न वजनदार पाहिजे असेल तर तुम्हाला सल्फरनं ते मिळून जाईल. पाणी व्यवस्थापन मी जास्त हे न करता मी शॉर्टमध्ये बोलतोय तुम्हाला. तर पहिले पाणी पिकास फुलकळी लागताना, दुसरं पाणी द्यायचे आहे तुम्हाला पीक फुलत असताना, आणि तिसरं जे पाणी द्यायचं आहे शेंगामध्ये दाणे भरत असताना. ह्या गोष्टी लक्षात घ्या. कुठे जर चुकत असेल त्यावेळेस ते पाणी द्या, म्हणजे तुमचं जे बी काही उत्पन्न पाहिजे ते शाश्वत मिळू शकतं. कीड रोग नियंत्रण, कीड रोगबद्दल बरंच काही बोलता येतं आणि बरंच काही सांगायचं. माझं म्हणणं आहे की मी त्याच्याबद्दल एकच केली बुवा, हे मला येऊ नये, मी काय करू, हे कोणी सांगत नाहीत. कारण का हे दरवर्षी तेच ते सांगणं, तेच तेच रोग किडी सांगायचं आहे. आणि हे सांगत असताना एकच म्हणायचं आहे बुवा, हे सांगण्यापेक्षा मला वाटतं की बाबा त्याला येऊ नये, मी काय करू, त्याच्याविषयी आपण पुढे पाहू. तरी पण थोडंसं वाटतं की बाबा काय काय होतं ते सांगायला पाहिजे. मर रोग हा रोग फ्युजेरियम बुरशीमुळे होतो. लक्षणे झाडाच्या कळ्या लागल्यापासून ते फुलं येणाऱ्या काळात या रोगाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आढळून येतो. प्रथम झाडाच्या शेंड्याकडील पाने कोमजतात, कालांतराने पाने पिवळी पडून जमिनीकडे झुकतात. काही झाडावर जमिनीपासून खोडापर्यंत तपकिरी रंगाचा पट्टा दिसून येतो. हे या रोगाचे ओळखण्याचे मुख्य लक्षणे आहेत. नंतर फांद्या शेंड्याकडून खाली वळतात.
आता हे तुम्हाला माहीत आहे या गोष्टी दरवर्षी तो प्रकार घडतो, पण घडू नये म्हणून काय करायचं आहे ते बघायचं आहे. त्यानंतर वांज रोग म्हणायचं सांगायचं म्हणजे ह्या रोग एरिओफाईड माइट्स या किडीमार्फत पसरतो. कोळ्या शेंड्यावर कोळी अंडी घालतात. किडीचा एक पिढी 2 आठवडे किंवा त्यापेक्षा कमी कालावधीत पूर्ण होते. लक्षणे रोपावस्थेत झाडांच्या पानावर प्रथम तेलकट पिवळे डाग पडतात. अशी पाने आकाराने लहान असतात, कालांतराने आकसतात. सदर पाने पिवळी पडून झाडाच्या 2 पेऱ्यातील अंतर कमी होते. त्यांना अनेक फुटवे फुटतात. झाडांची वाढ खुंटते. वांज रोगग्रस्त झाडांना फुटे व शेंगा येत नाही. सदर झाड शेवटपर्यंत हिरवे राहत नाही, झुडपासारखे दिसून येते. तर हे याचे लक्षण आहेत. त्याच्यामध्ये ते रोगाच्या बाबतीत झालं तर एक महत्त्वाचा कीड आहे. किडीच्या बाबतीत सांगायचं झालं तर फुलकिडे, पाना फुलांची जाळी करणे, अळी, मुरुका, पिसारी पतंग, शेंग, माशी, भुंगेरी, निळे फुलपाखरू आणि घाटेळी याला सुद्धा असतात. शेंग, माशी आणि भुंगेरी ह्याच्यावर आपल्याला ट्रीटमेंट असं करायची की हो नाही म्हणून हे येतात, त्यांना जे काय येतात हे आपल्याला दाखवायचं तुम्हाला याच्यामध्ये. माझ्या तुरीला कीड किंवा रोग, अन्नद्रव्य कमतरता, फुलगळ येऊन द्यायची नसेल तर मी काय करू? शाश्वत फार महत्त्वाचा पॉईंट आहे माझ्यावरती. याच्यावर थोडंसं रिपीट रिपीट या व्हिडिओला, या PPTला पहा तुम्ही, म्हणजे तुम्हाला थोडंसं आयडिया येऊन जाईल. थोडंसं सगळ्यापेक्षा काय वेगळं बोलतोय ते अनुभवाची बोलायतून बोलतोय, नसतं तेच रट्टा, तेच सांगणं, तेच शिकवणं असं नाही. तर माझ्या पिकाला काही होऊ नये, मी उलटं सांगतो की होण्या अगोदर करा, होऊ नये मी काय करू, मला शाश्वत उत्पन्न पाहिजे, गॅरंटेड पाहिजे, मी काय करू? कारण का पंतप्रधान म्हणतात दीडपट डबल, इथंच तुमचं दीडपट डबल तुरीचं उत्पन्न होऊ शकतं, पण त्याच्याकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन बदलत आला पाहिजे. पहिलं म्हणजे बीज प्रक्रिया. बीज प्रक्रिया करत असताना रासायनिक प्रक्रिया करा. त्याच्यामध्ये आजकाल रासायनिक प्रक्रियामध्ये बुरशीनाशक येतात आणि कीटकनाशकसुद्धा येत आहेत. तर माझं म्हणणं आहे तर ती पहिली प्रक्रिया करा. ते प्रक्रिया केल्यानंतर जैविक प्रक्रिया 1-2-3 तासानंतर करा. त्याच्यामध्ये रायझोबियम, PSB म्हणजे सुपर जीवाणू, पोटॅश जीवाणू, मलग्न, ट्रायकोडर्मा, त्यानंतर तुमचं जर्मिनेटर, त्याचं असं औषध असते त्या जैविकमध्ये. तर माझ्या मते त्याचा वापर करा तुम्ही, म्हणजे निघताना तुमचा दिसून जाईल की ते रोप तुमचं की किती तंदुरुस्त आहे ते. नंतर 8 फुटावर एक या रोपातील अंतर 1 फूट ठेवायचं. 8 फुटावर एकच आपण 2 तास घेतो, ते 2 तास न घेता एकच तास घ्यायचे आणि ते तास घेत असताना एकच करायचं की एका फुटावर एकच ते रोप झाड ठेवायचं आहे, बाकीचे उपडून काढायचे आहे. सरळ उपडून काढून टाका तुम्ही. तुम्हाला उत्पन्न पाहिजे असेल तर वाटतं तो आता ते इतकं झाड निघालेलं आहे त्याला का उपटायचं, ते विनंती आहे की ते उपडून सरळ उपडून काढा. पटना गेलं तर एखादं ओळ, एखाद्या 2 ओळी करा तुम्ही. कशासाठी जोपर्यंत अनुभव घेणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही. तुरीला 2 वेळा खताचा डोस द्यायचा तुम्हाला. पहिलं स्टार्टिंगला लागवड करण्याच्या अगोदर किंवा लागवड केल्यानंतर त्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस कळीची अवस्था असते त्याच्या अगोदर एक 15 दिवस अगोदर द्यायचं आहे. हे दोन खताचे डोस तुम्हाला कंपल्सरी द्यायचं. पाण्याखाली असेल तर या गोष्टी तुम्हाला देता आल्या पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. 2 वेळा तुरीची शेंडा खुडायचा महत्त्वाचा विषय. तुम्हाला जर खरंच उत्पन्न पाहिजे आणि झाडं तुम्हाला जर असं झुडपासारखी पाहिजे असेल तर फुटव्याची संख्या जास्त पाहिजे असेल, झाडाला फुटवे असेल तरच तुमचं उत्पन्न जास्त. तर तुम्ही हे काम करू शकता की बाबा पहिल्या महिन्यामध्ये एक महिना झाल्यानंतर काय करायचं, शेंडा खुडायचा, एकच शेंडा असतो खुडायचा, त्याला फवारणी करून घ्यायची. पहिली फवारणी म्हणजे त्याचे 1 ते 5 फुटे होतात दुसऱ्या महिन्यामध्ये. ज्यावेळेस दुसऱ्या महिन्यामध्ये तुम्ही खोडायला जाता त्यावेळेस ते 5 शेंडे खोडायचे, अजून एक दुसरी फवारणी करायची. जास्त औषध लागत नाही, पण हे कंपल्सरी करा. याच्यासाठी की तुम्हाला बघायला भेटते की फुटव्याची संख्या किती आहे. एखाद्या वेळेस आपल्या झोपड्याजवळ जर तुरीचं जर झाड असेल तर ते जर जनावर खाल्लं तर तिथं फुटव्याची संख्या जास्त येते, हे सगळ्यांनाच माहीत आहे. मग हे का करत नाहीत? त्याचा मूळ उद्देश की ते माहीत नाही, माहीत दिसते डोळ्याला केलेलं आहे, पाहिलेलं पण करत नाहीत. माझं म्हणणं की चुकं करून बघा, एखादं वेळ करून बघा तुम्ही. एका पहिल्या महिन्यात एकदा खोडायचं, तिथून दुसऱ्या महिन्यात एकदा खोडायचं. पहिली एक शेंडा असताना नंतर 4-5 शेंडे असतात बघा, 5-25 शेंडे म्हणजे फुटे फुटतात नाही पहा. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा याच्यात एक सांगायचं म्हणजे 5 फवारणी करायची तुम्हाला. पहिली फवारणी पहिला शेंडा फोडल्यानंतर, दुसरी फवारणी दुसऱ्या महिन्यात शेंडा फोडल्यानंतर, ज्यावेळेस तिथं 4-5 आपण शेंडे फोडणार आहोत. तिसरी फवारणी हे कळी जे कळी लागायची अवस्था असते त्याच्या अगोदर, जमलं तर त्याच्या अगोदर 2-4 दिवस अगोदर किंवा कळी लागल्यानंतर कुठेतरी एखादी दिसलं असं आपल्याला दिसलं एखादी की असं समजून घ्यायची की आपल्याला मारून टाकायचं. कारण का तुरीला 7 भार असतात, त्याच्यापैकी पहिला भारच उत्पन्न देऊन जातं, मग त्यामुळे त्याची काळजी घ्या. त्याच्यामध्ये तिसरी फवारणी जे आहे ज्यावेळेस मोगा लागताना कळी लागताना त्यावेळेस द्या. त्यानंतर चौथी तिथून 12 दिवसाला आणि पाचवी तिथून 12 दिवसाला द्या. पहिलं उत्पन्न शाश्वत तुरीचं मला एक भेटून जाईल. हे मला याच्यात सांगायचं आहे. काय मारायचं काय नाही ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा. आम्ही अजून एक दुसरा व्हिडिओ बनवणार आहे, त्यात काय करायचं काय संपारायचं, कोणते कोणते औषध घ्यायचे काय नाही, किती दिवस औषधं काम करतात याबद्दल तुम्हाला माहिती भेटणार आहे. तर आपल्याला विनंती आहे की बाबा या क्लिपला तुम्हाला आवडलं असेल आणि बरेच काही क्लिपिंग 30-40 क्लिप आहेत माझे, वेगवेगळ्या प्रकारचे क्लिप आहेत, तर तुम्हाला पाहायचं असेल तर याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळाला पाठवा ज्यांना काही तुम्हाला भलं करायचं असेल. धन्यवाद.